महाराष्ट्राचे लाडके नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ अध्यक्ष तसेच माजी महसूल मंत्री हर्षवर्धनजी पाटील, पर्वतीच्या आमदार श्रीमती माधुरीताई मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ पर्वती शिवदर्शन येथील मुक्तांगण शाळा येथे भव्य सभा पार पडली. सदर सभेप्रसंगी सिंहगड रोड वासियांच्या वतीने लोकप्रिय नेते ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनी पुणेरी फेटा, हार, शाल, श्रीफळ देऊन देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार केला. या सभेचे आयोजन आमदार माधुरीताई मिसाळ यांनी केले होते. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या नेतृत्वात व प्रयत्नाने सिंहगड रोड, हिंगणे, विठ्ठलवाडी येथील हजारो नागरिक या सभेस उपस्थित होते. यावेळी पुणे शहर अध्यक्ष धीरज घाटे, बाबा शेठजी मिसाळ, श्रीनाथ भिमाले, पर्वती विभागाचे अध्यक्ष प्रशांतजी दिवेकर, राजू कदम, मंदारजी रांजेकर यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप प्रसन्नदादा जगताप आणि माधुरीताईंच्या वतीनं या ठिकाणी फडणवीस साहेबांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. महाराष्ट्राच्या आधुनिक राजकारणाचे चाणक्य, विकास पुरुष, भारतीय जनता पक्षाची मुलूक मैदानी तोफ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, हा संपूर्ण झंझावात त्यांचा आपण या ठिकाणी पाहतो. महाराष्ट्राचे विकास पुरुष यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी सेलचे सर्वांचं स्वागत. राजा.